maharashtra राज्याचे माजी मंत्री डॉक्टर विश्वजीत कदम साहेब यांना विनंती करतो की आपण संबोधित व्हावं. माननीय डॉक्टर विश्वजीत कदम साहेब.
आपल्या पुणे शहर व पुणे ग्रामीण, बारामती, पुणे शहर आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार साहेब गट आणि शिवसेना आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या तिन्ही पक्षांचे आपले उमेदवार आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय आमचे तरुण सहकारी आणि ज्येष्ठ बंधू डॉक्टर अमोल कोल्हे आणि पुणे शहराचे एक तडफदार उमेदवार आणि पुणे शहराचे विद्यमान आमदार सन्माननीय रवींद्र धंगेकरजी यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित असणारे देशाचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, देशाचे माजी केंद्रीय मंत्री, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, इथे उपस्थित असणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेस पक्षाचे देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे ज्येष्ठ नेते काँग्रेस पक्षाचे आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, उपस्थित असणारे शिवसेनेचे नेते आदरणीय सचिन भाऊ आहिरे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आम आदमी पक्षाचे राज्याचे नेते आणि सर्व मित्र पक्ष नेते, बंधू भगिनींनो, मी आज महाविकास आघाडीच्या या तिन्ही आपल्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेनेच्या आणि सर्व उमेदवारांना मी आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि आज जे देशात महाराष्ट्रात एक अत्यंत पोषक असं महाविकास आघाडीला आणि इंडिया अलायन्सचं वातावरण आहे, या आपल्या देशातील आणि महाराष्ट्रातील जनसामान्यांमध्ये, लोकांमध्ये एक सुप्त लाट निर्माण झालेली आहे, ती सत्ताधाऱ्यांच्या विरोधातल्या जे काही असंतोष त्यांच्या बाबतीतला निर्माण झालेला आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे की महागाई, बेरोजगारी हे जरी मुद्दे असले, परंतु जे काही महाराष्ट्राच्या राजकारणाला गालबोट लागेल, महाराष्ट्राच्या संस्कृतीला गालबोट लागेल अशा पद्धतीचं राजकारण हे सत्ताधाऱ्यांनी जे काही महाराष्ट्रात महायुतीच्या माध्यमातून केलेलं आहे, हे महाराष्ट्राला शरम येईल असं राजकारण केलेलं आहे. आणि ह्याची सुद्धा चीड लोकांमध्ये प्रचंड मोठी आहे. आणि या सगळ्या गोष्टींमधून जे काही चांगले आज संघर्ष करत जे आज महाविकास आघाडी एकत्रित जनतेसमोर जाते, ह्याला एक चांगला प्रतिसाद महाराष्ट्राच्या जनतेकडून मिळतोय. सुप्रियाताई, आपण जाता जाता असं म्हणालात की आपला अहवाल या ठिकाणी कदाचित विरोधकांनी वाचलं नसेल. तुम्ही सहज बोलून गेला की अहवाल कदाचित मराठीत होतं म्हणून वाचलं की नाही मला माहीत नाही, पण महायुतीच्या नेत्यांना मराठीपेक्षा मला वाटतं गुजरातीला ते जास्त प्राधान्य देतात आणि हे सध्या महाराष्ट्राच्या सत्ताधारी पक्षाचं दुर्दैव आहे. आणि म्हणून कदाचित ते गुजराती छापून तुम्ही त्यांना पाठवा, म्हणजे कदाचित ते समजून घेतील की सुप्रियाताईंनी आणि डॉक्टर अमोल कोल्हेंनी आणि कदाचित आमच्या रवींद्र धंगेकरांनी या पुण्यासाठी आणि लोकांसाठी काय काम केलं. जास्त मी लांब लचक बोलणार नाही. सुषमाताई, तुम्ही थोडंसं आज म्हणला विश्वजीत दादा आमच्यावर चिडू नका. घरातल्या भिंतींमध्ये कुटुंबातला सदस्य म्हणून चिडणे हा माझा नैसर्गिक अधिकार आहे. सांगलीचा काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता, माझी निष्ठा ही काँग्रेस पक्षाशी आहे आणि तदनंतर महाविकास आघाडीशी आहे, हे मी या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगू इच्छितो. परंतु जर एखादा आपल्या घरातला सदस्य नाराज झाला, चिडला, तर तो का नाराज झाले समजून घेऊन त्याची सुद्धा समजूत काढण्याची जबाबदारी तुम्ही सगळ्या ज्येष्ठांनी आणि वडीलधाऱ्यांनी करावी, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आमच्या तिन्ही उमेदवारांना सदिच्छा देतो आणि प्रचंड मताधिक्याने आपण त्यांना निवडून द्यावं आणि ह्या पुण्याच्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेला मानणाऱ्या या पुणे शहराच्या मातीतनं महाराष्ट्रात आणि देशामध्ये एक चांगला संदेश आपण या महाविकास आघाडींना तिन्ही उमेदवारांना उमेदवार देऊन या विजयी करून ओढा पाठवावा. एवढंच बोलताना इथं थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
विधिमंडळाचे नेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, मी यांना विनंती करतो की आपण संबोधित व्हावं.